हिंदुस्थानशी पंगा घेण्याची कशी अवस्था होते हे सिंदूर ऑपरेशनने दाखवून दिलेले आहे. पाकड्यांनो कुरापती काढल्या तर जशास तसे उत्तर आमचे जाबाज सैनिक देतील, असा इशारा शिवसेनेचा तिरंगा मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून देण्यात आला. नंदुरबारात शिवसेनेच्या वतीने काढण्यात आलेल्या तिरंगा मोटरसायकल रॅलीत अभिमान, कृतज्ञता, एकात्मतेची भावना निर्माण झाल्याचं पाहायला मिळाले. पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर राबवून दहशतवाद्यांची पाळेमुळे खणून त्यांची मनसुबे उधळून लावली. सैनिकांनी केलेल्या या शौर्यामुळे प्रत्येक नागरिकांचे ऊर भरून आलेले. सैनिकांचे मनोबल वाढवून त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये आणि शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमच्या गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसैनिक, स्थानिक स्वराज्य संस्थेतील पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. शहरातील सीबी पेट्रोल पंप पासून सकाळी 10 वाजेला तिरंगा मोटरसायकल रॅलीला सुरुवात झाली. Rally Sindhi colony, Girivihar gate, railway उड्डाणपूल, हाट दरवाजा, महाराष्ट्र व्यायामशाळा, सोनार खुंट, टिळक रोड, जळका बाजार, शिवाजी रोड, मोठा मारुती मंदिर चौक, छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर परिसर, अंधारे चौक, आमदार कार्यालय, जुनी नगरपालिका मार्गे स्टेशन रोड येथून नेहरू चौकापर्यंत काढण्यात आली. रॅली नेहरू चौकात आल्यानंतर त्या ठिकाणी सामूहिक राष्ट्रगीत झाल्यानंतर रॅलीची सांगता करण्यात आली.